आजरा येथील एकाच कुटुंबातील तिघांचा गजरगाव धरणाजवळील खालील बाजूला अंघोळ करावयास गेले असता बुडून मृत्यू झाला असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अरुण बचाराम कटाळे वय बावन्न व उदय बचाराम कटाळे वय एकोणपन्नास या सख्ख्या भावांचा आणि अरुण यांचा मुलगा जयप्रकाश अरुण कटाळे वय चौदा या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर ऋग्वेद अरुण कटाळे याला देवदूत म्हणून आलेल्या अंकुश अशोक चव्हाण याने जीवाची पर्वा न करता त्याला वाचवले. याबाबत अधिक माहिती अशी, आजरा येथील कटाळे कुटुंबीय हिरण्यकेशी नदीवर गजरगाव धरणाच्या खालील बाजूस धुणे धुण्यासाठी आले होते. धुणे धुवून झाल्यावर अंघोळ करण्यासाठी नदीत गेले असता ही धक्कादायक घटना घडली आहे. बंधाऱ्याच्या खालील खोल पाणी व भोवरा असल्याने त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही, त्यामुळे त्यांचा पोहताना बुडून मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे.
मी तिथं त्यांना वाचवायला गेलो असताना एक मुलगा पाण्याच्या खाली तळाला गेला होता. मग मी जाऊन तिथे उडी टाकून त्याला खालून वरती ढकललं. त्याच्यानंतर त्याला घेऊन कडेला आलो. त्याच्या तोंडाकडून फेस येत होता, पण त्याला तसंच कडेला आणलं. पण कडेला पण खोल असल्यापायी त्याला तसंच वरती टेकवलं आणि त्याच्या छातीवरती दाबायला चालू केलं, पण कोणी मदतीला आलं नव्हतं. नंतर एक दोन मेंबर आले आणि त्यांनी मदत केली. त्याच्या पोटातून पाणी ते काढून मग त्याला वाचवण्यात आलं.
आजराहून Live Marathi साठी सुभाष पाटील.